चला पटपट आपल्या लाईव्हला जॉईन व्हा गप्पा करण्यासाठी. आता आपले 3.2 घंटे 32 घंटे 3.2 K hours घंटे कंप्लीट झालेले.
32.
आपल्याला आता फक्त 800 घंटेची गरज आहे. सर्वांनी चला पटपट, चला पटपट कमेंट करत राहा सर्वांनी. कोणी आलंय का लाईव्हला?
याचा
चला पटपट कोण आलं कमेंट करा, लाईक करत राहा. झाले का जेवण सर्वांचे? लाईव्हला आल्याच्या नंतर नुसतं गप्पा ऐकत नका बसत जाऊ, काहीतरी कमेंट सुद्धा करत जा बरं. चला पटपट जेवण झाले का सर्वांचे? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोणी केली लाईक? लाईक केली आणि कमेंट का नाही केली? चला पटपट सर्वांनी कमेंट करत राहा. जेवण झाले का तुमचे? अरे बोलत का नाही? बोला ना कोणीतरी, कमेंट करत राहा. लाईक केलं तर कमेंट पण करत राहा आणि गप्पा पण करत राहा ना. मग मला कमेंट आल्याच्या नंतर बोलता येईल. जर मला कमेंटच भेटली नाही तर मला कसं समजेल की लाईव्हला जॉईन कोण झालेला आहे ते. त्यामुळे प्लीज लाईव्हला जे जॉईन झाले असेल त्यांनी कमेंट करा आणि ज्यांनी लाईक केलं त्यांचं मनापासून आभारी आहे. चला फास्ट करा कमेंट. जे जॉईन झाले त्यांनी कमेंट करत राहा आणि लाईक करत राहा. लाईक आली पण कमेंट करून कोणीच नाही सांगितलं की लाईक मी केली म्हणून. आणि जर तुम्ही बोललेच नाही आणि कमेंटच नाही आली तर मला काय कळणार आहे की माझी लाईव्ह कोण बघत आहे ते.
चला पटपट. वॉचिंगची संख्या तर वाढत आहे पण कमेंट एक पण येत नाही. कमेंट करायला कंजूशी का बरं? का कमेंटच करता येत नाही? वजरवाली आहे ना मी. जेवण ओके, जेवण झालं का? वजरवाली कमेंट आहे का? ओके. आपले आता या चॅनलचे पण घंटे जवळजवळ कंप्लीट होत आलेले, तर आपल्याला wach time पूर्ण कंप्लीट करायचा आहे, त्याच्यामुळे आज आपण याच्यावर live चालू केली. आपल्या दोन्ही पण चॅनल कंप्लीट झालेले आता. रवींद्र, हाय रवींद्र दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. जेवण झाले का तुमचे सर्वांचे? आपलं आता हे पण आहे ते पण दोन्ही चॅनल कंप्लीट झालेले आहे. आता फक्त थोडे घंटे बाकी, तास बाकी आहे, तर त्यामुळे लाईव्हला सर्वजणांनी चांगला सपोर्ट करा आणि आज जे नवीन आले त्यांनी लाईक करत चला आणि कमेंट करत राहा.
चॅनलवर नवीन जॉईन झाला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
हाय रवींद्र दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. कसं आहे ना, आम्ही रोज शेतात काम करून थकतो, पण आज आम्हाला असा अनुभव आला की शेतात काम केल्यावर जेवढं माणूस थकतं ना, तेवढंच फिरल्यावर सुद्धा थकतं. नाही जर शेतात काम करून करून असं वाटायचं की फिरायला गेलं ना माय अशी एक दिवस कुठंतरी काही नाही वाटत, पण मग आज ना एवढं थकलो आम्ही उन्हामुळं ना. उन्हात जेवढं शेतातलं काम उन्हामध्ये करायला जड जातं ना, बाहेर प्रवास पण उन्हाळ्यात तेवढाच अवघड असतो बरं.
आता ऊन म्हणावं नाही लागायचं काही नाही, एवढे 8-10 दिवस पटपट आम्हाला काम आटपून घेऊ नये आणि लगेच काम आटोपल्याबरोबर पुढच्या दोन धामाच्या तयारीला लागणं आहे. आता आमची थोडी कपाशी बाकी आहे, तेवढी कपाशी उपटून घेतली का मग अद्रक, थोडी अद्रक आहे तेवढी अद्रक काढली का मग आटोपलेच आमचे काम. एवढ्या 8-10 दिवसामध्ये टोटल काम आटपून आणि दोन धामाच्या तयारीला लागणं आहे. एवढ्या 8-10 दिवसानंतर आम्ही खूप फोकस करू आमच्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत जोपर्यंत काम चालू आहे ना तोपर्यंत जास्त एवढाच फोकस नाही होत आमचा. पण एकदा आता काम कमी झाले का थोडे, आणि तरी पण चांगला सपोर्ट करता तुम्ही, असा सपोर्ट राहू द्या सर्वांनी. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनीसुद्धा कमेंट करा आणि जर आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. बघा या चॅनलवर तुम्हाला उन्हाळ्या दिवसामध्ये पाण्याची खूप टंचाई भासत असते बघा. तर याच्यामध्ये काही या यूट्यूब चॅनलमध्ये पाणी बघण्याचे व्हिडिओसुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जर पॉईंट शोधायचा असेल तर तुम्हाला स्वतःहून पॉईंट शोधता येईल, अशा याच्यात व्हिडिओ टाकलेले आहे. बघा तुम्ही व्हिडिओ पण बघा ते, आणि आवडलं तर लाईक कमेंट करून नक्की कळवा आणि प्रयत्न करून बघा. जर तुम्हाला कुठं पाणी तुमच्याच घरी जर पाणी शोधायचं असेल तर नक्की तुम्ही तो यांच्या व्हिडिओमधील तो प्रयोग करून नक्की कुठेतरी पाणी शोधू शकता. आणि शॉर्ट व्हिडिओ पण छान असतात, काही कॉमेडी आहे, काही शेतीविषयक व्हिडिओ आहे. आणि तुम्ही आतापर्यंत जसा सपोर्ट केला आहे तसंच पुढे सुद्धा तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे. असाच सपोर्ट सर्वांनी राहू द्या, कारण की आमच्या चॅनल आता एक से भले दो झालेले आहे आणि आमच्या एकासोबत दोन्हीसुद्धा चॅनलने चांगला ग्रो केला आहे. दोन्हीसुद्धा चॅनल आता कंप्लीट झालेले आहे. फक्त याचे 800 घंटे बाकी आहे फक्त बाकी, त्याच्यामुळे आता हे सध्या हाफ मॉनिटाईज आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी चांगला सपोर्ट करा, म्हणजे आपलं हे सुद्धा फुल होऊन जाईल.
सपोर्ट करा म्हणायची तर गरजच नाही म्हणा, सगळे आपापच सर्वजण सपोर्ट करत आहे. कारण तुमच्या सपोर्टमुळेच एवढ्या फास्ट सपोर्टमुळेच आज एवढे घंटे 3.2K एवढे घंटे कंप्लीट झालेले आहे. आता फक्त 800 बाकी आहे, तर ते सुद्धा लवकरच होतील असा तुम्ही जर सपोर्ट केला तर. कारण याच्यानंतर आम्ही आता शेतीतले ब्लॉगसुद्धा टाकायला सुरुवात करू, कारण आमच्याकडं आता फक्त 15 दिवस शेतीतले ब्लॉग टाकायला, परत शेतीतले कामं मग संपून जातील आणि शेतीतले कामं संपून आणि दोन धामाला जाऊ, त्यावेळेस तुम्हाला दोन धामाचेच व्हिडिओ बघायला भेटेल जास्त. तिकडं असल्याच्या नंतर तिकडचेच ब्लॉग, तिकडचीच लाईव्ह शॉर्ट व्हिडिओसुद्धा तिकडचेच. त्याच्यामुळे आता सर्वांनी सपोर्ट करा. मग आपल्याला डायरेक्ट लाईव्ह जायचं आहे, आपल्याला लाईव्ह दर्शन बघायला भेटेल तुम्हाला, सर्व ठिकाणचे लाईव्ह बघायला भेटेल, केदारनाथ बद्रीनाथचे. जेवण झाले का तुमच्या सर्वांचे? कमेंट नाही केले तुम्ही. जेवण कोणाचं झालं की तुमचं झालं की नाही, कोणाचं झालं कोणाचं नाही झालं. आमचे आत्ताच जेवण झाले आणि म्हटलं आता आराम करू, पण म्हटलं नको, लाईव्हला ॲबसेंटी लागत आहे, लाईव्ह घेतच नाही आपण कोणत्याच चॅनलवर, त्याच्यामुळे आज लाईव्ह घेऊ. पण लाईव्ह चालू केली पण कमेंट काही जास्त आलेलं नाही. बरं जाऊ द्या, कमेंट नाही करत तर लाईक करा, आणि लाईक नसेल करत तर आमचे पूर्ण व्हिडिओ तरी बघत जा, कसे व्हिडिओ वाटतात.
दोन्ही पण चॅनलवरचे, टिपिकल फार्मरवरचे पण आणि खेड्या_गावाकडील_शेतकरी या चॅनलवरचे पण, आणि बघून कमेंट करून नक्की सांगत जा की कसे वाटले ते. म्हणजे कसं तुमच्या कमेंटवर डिपेंड असतं. तुमच्या कमेंट आल्या का आम्हाला अजून प्रोत्साहन भेटतं बघा नवीन नवीन व्हिडिओ बनवायला. तुम्हाला आवडले असते, आवडले तर परत तसे कोणत्या कॅटेगरीमध्ये आवडते आम्ही मग ज्याला चांगला रिस्पॉन्स भेटतो ना त्या प्रकारचे परत व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो. चला पटपट करता का कमेंट कोणी? कसं आहे ना, कमेंट जर आले ना तर भरपूर गप्पा करता येते त्यांना. कमेंट जर नाही आले ना तर काय बोलावं ते एवढं जास्त काही बोलता येत नाही मला कमेंटशिवाय. कारण आता यापुढे जसजसे शेतीतले ब्लॉग बनवायला सुरुवात करू ना तस तसं कसं आहे ना, बिना विषयाचं समजा एखादा ब्लॉग बनवला आणि शेतीविषयी माहिती सांगायला लागलो तशी तशी सवय होऊन जाईन बघा. जास्त समजा कमेंट जरी नाही आले समोरून तरी पण बोलत राहण्याची सवय होऊन जाईल. अजून कसं आहे, मला कमेंटवरच बोलण्याची सवय आहे, कारण की माझ्या लाईव्हवर एवढ्या फास्ट आणि एवढ्या खूप साऱ्या कमेंट येतात ना, त्या वाचायला सुद्धा मला कधी कधी वेळ नाही भेटत, एवढ्या फास्ट कमेंट येतात.
बंद बंद
हां.
कर बंद. केली बंद. मी पण तुला हे करतो.